dhule लोकसभेचे महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुभाष भामरेंच्या प्रचारार्थ भाजपा पदाधिकाऱ्यांचा ग्रामीण भागात दौरा. dhule loksabha मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष, शिवसेना, rashtrawadi_congress महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचारार्थ भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून dhule तालुक्यातील ग्रामीण भागात जोरदार प्रचार सुरू करण्यात आला आहे. भाजपाच्या ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांनी तालुक्यातील देवभाने, सरवड, दापुरा, दापुरी, नंदाने, बुरझड या गावात जाऊन खासदार डॉक्टर भामरे यांनी गेल्या 10 वर्षात केलेल्या विकास कामांची माहिती देत मतदारांना भाजपाला मतदान करण्याचं आवाहन केलं. खासदार डॉक्टर भामरे यांच्या प्रचारार्थ गेल्या आठवड्यात dhule ग्रामीणमधील जिल्हा परिषद गटनिहाय मेळावे झालेत. या मेळाव्यांमध्ये उमेदवार डॉक्टर भामरे यांच्यासह जिल्हा परिषद सदस्य व महायुतीतील घटक पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्ते आणि गटनिहाय ग्रामस्थांना पुन्हा एकदा खासदार डॉक्टर भामरे यांची हॅट्रिक साधण्यासाठी अधिकाधिक मतदान करून घेण्याचं आवाहन केलं होतं. आता दुसऱ्या टप्प्यात dhule ग्रामीणमधील विविध गावांमध्ये भेटी देत खासदार डॉक्टर भामरे यांचा प्रचार सुरू झाला आहे. यात भाजपाचे जिल्हा व तालुका स्तरावरील नेते सहभागी होत आहेत. dhule ग्रामीणमधील देवभाने, सरवड, दापुरा, दापुरी, नंदाने, बुरझड या गावांमध्ये भारतीय जनता पक्षाच्या उद्योग आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष उत्कर्ष पाटील, जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब भदाने, जिल्हा परिषद सदस्य संग्राम पाटील, किशोर सिंघवी, ज्ञानेश्वर चौधरी, RK Mali, Kishore Alor, Rajendra Zhendu Mahajan, Bhajpa तालुकाध्यक्ष देवेंद्र पाटील, नंदू टेलर, नितीन देसले यांच्यासह त्या त्या गावातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. पदाधिकाऱ्यांनी गावातील ग्रामस्थांच्या भेटी घेऊन खासदार डॉक्टर भामरे यांच्या विजयाचं आवाहन केलं. तसेच ठिकठिकाणी कॉर्नर सभा घेतल्या. यातून सुलवाडे जामफळ कनोली प्रकल्पामुळे परिसराचा आगामी 1.5 वर्षात होणारा कायापालट, dhule नरडाणा रेल्वेमार्ग, जिल्ह्यातून जाणारे राष्ट्रीय महामार्ग, विविध भागातील महत्त्वाच्या रस्त्यांची पूर्ण झालेली कामे यांची माहिती देऊन डॉक्टर भामरे यांना निवडून आणण्यासाठी अधिकाधिक संख्येने मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलं.
चांगल्या हॉस्पिटलमध्ये नोकरी करता आली असती, प्रचंड प्रमाणात पैसा कमवता आला असता, परंतु कुटुंबाकडून वारसा हक्काने जी सामाजिक बांधिलकी आली होती ती ओळख ठेवून त्यांनी आपल्या जिल्ह्यात गोरगरीब जनतेला कॅन्सर सारख्या आजारापासून मुक्ती देण्याचं काम हे त्या काळात देखील केलं होतं. अशा माणसाला आपण ज्या वेळेला संधी दिली, त्यांनी या संधीचं सोन्यात रूपांतर केलं आणि सुलवाडे जामफळ योजनेला प्रशासकीय मान्यता मिळवली. आज आपण बघत आहोत, आपल्या गावाच्या अतिशय जवळ असलेली ही योजना आहे. आता इथे आल्यानंतर बऱ्याच माता भगिनींनी सांगितलं की आमच्याकडे पाण्याची अडचण आहे, परंतु मी सर्वांना शब्द देतो की एवढ्या 2 वर्षाच्या काळामध्ये ती योजना ज्या वेळेला पूर्ण होईल त्यावेळेला आपल्या ह्या संपूर्ण परिसरात पाणी असेल आणि या पाण्याचं पर्क्युलेशन होऊन आपल्या सर्व शेती या बारमाही बागायती होणार आहेत. जवळपास 9 TMC पाणी हे आपल्या सुलवाडे जामफळ धरणात हे थांबणार आहे. सुलवाडे जामफळ या ठिकाणी 9 TMC पाण्याचा साठा असणार आहे. त्यामुळे ते पाणी इंडस्ट्रीला देखील कामात येईल, शेतीला कामात येईल आणि ज्या वेळेला इंडस्ट्रीला हे पाणी कामात येईल त्यावेळेला नरडाणा MIDCचा हा विकास झालेला असेल. आपल्या भागातल्या सर्व तरुण
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. धुळे शहरातील नियमित पाणीपुरवठा व दैनंदिन साफसफाई होण्याबाबत अमीन पटेल यांचं मनपा आयुक्तांना निवेदन. धुळे शहरातील नियमित पाणीपुरवठा व दैनंदिन साफसफाई होण्याबाबत समाजवादी पार्टीचे माजी नगरसेवक अमीन पटेल यांनी मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांना निवेदन देऊन चर्चा केली. सद्यस्थितीत धुळे शहरातील सर्वच भागात पाणी पुरवठा विस्कळीत झाला आहे. त्यामुळे विविध भागांमध्ये नागरिकांना पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण होत आहे. शहरातील अनेक भागात 2 ते 3 दिवसाआड तर काही ठिकाणी 6 ते 7 दिवसांआड पाणी पुरवठा केला जातोय. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यानं नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा तुटवडा जाणवतोय. अंबिकानगर, मौलवीगंज, अन्सारनगर, आझादनगर, पेठ भाग असे अनेक भागात 6 ते 7 दिवसांआड पाणीपुरवठा केला जातोय. यामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे. सद्यस्थितीत उन्हाळ्याचे दिवस असल्याने सार्वजनिक ठिकाणी पाणपोईची व्यवस्था धुळे महानगरपालिकेमार्फत करण्यात यावी. तसेच शहरातील दैनंदिन साफसफाई नियमितपणे होत नाही. अनेक भागात घंटागाड्या नियमितपणे येत नाहीत. तसेच गटार काढल्यानंतर 3 ते 4 दिवसांनंतर घाण उचलण्यात येत असते. त्यामुळे नागरिकांना दुर्गंधी आणि अस्वच्छतेचा सामना करावा लागतो. तसेच काही भागात 15 ते 20 दिवस गटार काढण्यात येत नाही. त्यामुळे गटारी तुंबत आहेत. त्यामुळे डासांचं प्रमाण देखील मोठ्या प्रमाणावर वाढलंय. नागरिकांच्या आरोग्याला यामुळे धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. तरी धुळे शहरातील पाणीपुरवठा 2 ते 3 दिवसाआड करण्यात यावा. तसेच दैनंदिन साफसफाईची घंटागाडी आणि ट्रॅक्टरची व्यवस्था लवकरात लवकर करण्यात यावी, अन्यथा समाजवादी पार्टीमार्फत जनआंदोलन करण्यात येईल, असा इशारा पटेल मोहम्मद अमीन अब्दुल करीम यांनी निवेदनातून दिला आहे. निवेदन देताना अमीन पटेल यांच्यासोबत इस्लाम अन्सारी, शकील हवाई जहाज उपस्थित होते.
धुलिया शहर के अंदर गर्मी का प्रमाण बढ़ चुका है और पानी की समस्या भी बढ़ चुकी है। आज धुलिया शहर के अंदर 39 डिग्री गर्मी है अक्कलपाड़ा शुरू होगा, जनता को एक दिन आड़े पानी मिलेगा, मगर हमारे अल्पसंख्यक भाग में अनेक भाग के अंदर जो है 6 से 7 दिन में पानी आ रहा है और कुछ भागों के अंदर 2 से 3 दिन में पानी आ रहा है। आज गर्मी का प्रमाण बढ़ चुका है। स्लम एरिया के अंदर अगर 6 से 7 दिन में पानी आया गर्मी के मौसम के अंदर, तो लोगों को पीने को पानी नहीं स्टॉक बचेगा। लोगों के घर में ड्रम रहते, छोटे ड्रम रहते, वो भर के रखते, 2 से 3 दिन में, 2 दिन में खलास हो जाते। ये कंडीशन महानगर पालिका की हो चुकी है। हमने आयुक्त साहब को निवेदन दिया है कि जल्द से जल्द पानी के अंदर सुधार आना चाहिए, 1 से 2 दिन में पानी आना चाहिए। और शहर के अंदर जो है कचरा, घान कचरा बहुत ज़्यादा हो चुका है। 15 से 20 दिन में गटर साफ होती है, घंटा गाड़ी जो है 2 से 3 दिन में आ रही है। ये समस्या अगर नहीं छूटती है तो समाजवादी पार्टी तुरंत आंदोलन करेंगी।
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथे रामनवमी निमित्ताने काढण्यात आली भव्य शोभायात्रा. साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथे रामनवमीच्या दिवशी सकाळपासूनच उत्साहाचं वातावरण होतं. सकाळी श्रीराम मंदिर येथे पिंपळनेरचे उपसरपंच विजय गांगुर्डे यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. श्रीराम मंदिरात दर्शनासाठी दिवसभर भक्तांची रांग लागली होती. कडक ऊन असल्यामुळे सायंकाळी 6:30 वाजता शोभायात्रा काढण्यात आली. डीजेच्या तालावर श्रीरामाचा जयघोष करण्यात येत होता. तसेच रथावर राम, लक्ष्मण, सीता यांच्या सजीव भूमिका साकारण्यात आल्या होत्या. यावेळी पिंपळनेर शहरातील शेकडो तरुण शोभायात्रेत सहभागी झाले होते. या शोभायात्रेत पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापडणीस, भूषण शेवाळे, विजय चौरे यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.